नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आता प्रायव्हेट कर्मचाऱ्यांनाही दिलासा, नव्या वर्षी पगार इतका वाढणार. या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मंडळी, नववर्ष म्हणजे दोन हजार पंचवीस प्रायव्हेट कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी घेऊन येणार आहे. तर येणारे वर्ष प्रायव्हेट सेक्टरमधील कर्मचाऱ्यांच्या वेतनवाढीचे वर्ष ठरू शकते. तर सॅलरी हाईक आणि epfo अंतर्गत येणाऱ्या पेन्शनमध्ये बदलाचे संकेत मिळत आहेत, ज्यावरून असे वाटते की सरकार आता प्रायव्हेट कर्मचाऱ्यांच्या समस्यांना प्राधान्य देणार आहे. तर तुमच्या माहितीसाठी सांगते की प्रायव्हेट कर्मचारी अनेक दिवसांपासून महागाई, कमी सुविधा आणि ई एम आयच्या ओझ्यामुळे समस्यांना सामोरे जात आहेत. तर यामुळे त्यांच्यामध्ये असंतोषाची भावना वाढू लागली आहे. परंतु नव्या वर्षात त्यांना सरकारकडून दिलासा मिळण्याची आशा आहे. तर एका मीडिया रिपोर्टनुसार केंद्र सरकार दोन हजार पंचवीसच्या सामान्य अर्थसंकल्पात मोठा निर्णय घेऊ शकते. तर माहितीप्रमाणे सरकारने कर्मचाऱ्यांच्या गणनेची सध्याची लिमिट पंधरा हजार रुपयांवरून वाढवून एकवीस हजार रुपये करण्याचा प्रस्ताव तयार केला आहे. कारण ही लिमिट दहा वर्षापूर्वी दोन हजार चौदा मध्ये लागू करण्यात आली होती आणि आता दहा वर्षे झाली आहेत. अशा परिस्थितीत बदलत्या काळाचा आणि महागाईचा विचार करून सरकार त्यात सुधारणा करू शकते. जर संसदेत हा प्रस्ताव मंजूर झाला तर प्रायव्हेट कर्मचाऱ्यांना मोठा फायदा होणार आहे आणि त्यांना केवळ चांगले पेन्शन मिळणार नाही तर त्यांच्या आर्थिक परिस्थितीतही लक्षणीय सुधारणा होणार आहे. तर मित्रांनो, epfo अंतर्गत पेन्शन गणनेची मर्यादा वाढल्यामुळे कर्मचाऱ्यांना एक फायदा असा होईल की त्यांना दीर्घकाळ आर्थिक स्थैर्य मिळणार आहे. उदाहरणार्थ, जर पेन्शनची मर्यादा पंधरा हजार रुपयांवरून एकवीस हजार रुपये केली जाते तर कर्मचाऱ्यांना दर महिन्याला दोन हजार पाचशे पन्नास रुपयांची अतिरिक्त पेन्शन मिळू शकेल. तथापि कर्मचाऱ्यांच्या मासिक वेतनात काहीशी कपात होऊ शकते, कारण त्यांच्या पगारातून epfo मध्ये अधिक अंशदान जमा होणार आहे. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.